जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. अवतरलासी तू अवतरलासी, जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. पूर्ण पर ब्रह्मा तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी माझ्या प्रबोधनाला सुरुवात करते. आज 27 फेब्रुवारी दिनविशेष मराठी गौरव दिन आहे. मराठी भाषेचा गौरव दिन. एखाद्या भाषेचा गौरव दिन, जन्मस्थळाचा गौरव दिन, जन्मभूमीचा गौरव दिन, एखाद्या दिवशी कृतज्ञता व्यक्त केली म्हणजे झालं का हो? असं नसतं.
त्यांच्या उपकारातून आपण कधीच परत बाहेर येऊ शकत नाही किंवा उपकार फेडू शकत नाही. तरीही एक कृतज्ञता म्हणून तो दिवस किंवा तो क्षण साजरा केला जातो. लाभले आम्हास भाग्य झालो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. ही आपली मराठी भाषा सर्वांग सुंदर आहे. फुलाहुनी कोमल आणि वज्राहुनी कठीण अशी ही मराठी भाषा आहे. ही मराठी भाषा जगामध्ये ज्या ज्या भाषा बोलल्या जातात, जगामध्ये 15व्या क्रमांकावर आपली मराठी भाषा बोलली जाते आणि आपल्या भारतामध्ये ही भाषा तिसऱ्या क्रमांकावर बोलली जाते. महाराष्ट्र आणि गोवा या राज्यामध्ये तर आपली ही राजभाषा म्हणून मानली जाते. भले जगाची हिंदी ही राजभाषा असेल, पण आपले महाराष्ट्र आणि गोव्याला मराठी भाषा ही राजभाषा म्हणून ही मानली जाते. मराठी भाषा, ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत मराठी भाषेविषयी? माझ्या मराठीची बोलू कौतुके अमृतातही पैजा जिंके. म्हणजे माझ्या मराठी भाषेविषयी काय बोलायचंय? जर मराठी भाषा आणि अमृत यांच्यामध्ये जर पैज लावली तर माझी मराठी भाषाच त्याच्यामध्ये जिंकेल, इतकी सर्वश्रेष्ठ अशी ही मराठी भाषा आहे. आणि मग ही मराठी भाषा एकच दिवस तिचा गौरव दिन म्हणून का साजरा करायचा आहे? तर या मराठी भाषेला सालंकृत, साज शृंगारिक असे अलंकार ज्यांच्या लेखणीने मिळालेले आहेत, ज्यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळालेला आहे, असे विष्णू वामन शिरवाडकर, म्हणजेच ते टोपण नाव त्यांचं कुसुमाग्रज या नावाने ओळखले जाणारे ते, त्यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी. आणि मग असे साहित्यिक आपल्या मराठी भाषेला मिळाले म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून मानला जातो किंवा साजरा केला जातो. शासनानेही ते मान्य केलेलं आहे आणि शासनानेच हे घालून दिलेलं आहे की मराठी भाषा गौरव दिन साजरा करायचा आहे. आमच्या ज्ञानेश्वर महाराजांनी तर 12व्या शतकामध्येच या मराठी भाषेमध्ये ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे.
मराठी भाषेमध्ये अनेक साधू संतांनी ग्रंथ लिहिले, ओव्या लिहिल्या, अभंग लिहिले, कीर्तन केली. एवढी मराठीची थोरवी आहे. शिवाजी महाराजांनी, स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज यांनी तर पहिला मराठी भाषेचा राजकोष तयार केला. अशी ही मराठी अवर्णनीय अशी मराठी आहे, जिच्या अंगाखांद्यावर आपण खेळलो, आपण मोठे झालो, अशा मराठी भाषेचा आपल्याला सार्थ अभिमान असणं गरजेचं आहे. काल 26 फेब्रुवारी महाशिवरात्र. शिवरात्र प्रत्येक महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीला ही शिवरात्र असते, शिवरात्र असते. आणि महाशिवरात्र ही मार्च किंवा फेब्रुवारी या महिन्यात, म्हणजेच माघ चतुर्दशीला, माघ कृष्ण चतुर्दशीला ही महाशिवरात्र असते. महाशिवरात्र म्हणजे रात्र, शिवरात्र, शिवाची रात्र, शिवाची आराधना, भोलेनाथाची आराधना करण्यासाठीची ही जी रात्र आहे ही महाशिवरात्र आहे. मग हिला महाशिवरात्र असं का म्हटलं आहे? किंवा महाशिवरात्र एकच वर्षातून एवढ्या 12 शिवरात्र येतात, पण ही महाशिवरात्र एकच दिवशी आपण का साजरी करतो किंवा एकच दिवस आपण त्याचा उपवास का करतो? तर जेव्हा देव आणि दानव यांच्यामध्ये युद्ध झालं आणि समुद्र मंथन झालं, या समुद्र मंथनामध्ये जी 14 रत्न निघाली, त्या 14 रत्नांच्या पैकी एक म्हणजे विष. आणि हे विष जे आहे ते विष आता कुणी पचवायचं? कुणामध्ये एवढी ताकद आहे, कुणामध्ये एवढी शक्ती आहे की विष पचवायचं आहे? विष प्राशन केलं, त्यांचा कंठ सगळा निळा झाला, निळा काळा निळा झाला कंठ. आणि मग आता ते विष त्यांनी पचवायचं आहे, ते विष त्यांच्या शरीरामध्ये बिनत चाललेलं आहे. आणि अशा वेळी सगळ्या शिवभक्तांनी त्यांचं गुणगान गायचं, ते रात्र जागवायची. आणि मग त्या रात्री शिवाला जागं ठेवायचं होतं. मग कसं जागं ठेवायचं? तर सगळे शिवगण, सगळे शिवभक्त एकत्र आले आणि शिवाच्या पुढं शिवस्तुती गायला सुरुवात केली, शिव महिमा गायला सुरुवात केली, कुणी गाणी म्हणायला म्हणजे शिवाची गाणी म्हणायला सुरुवात केली. त्यावेळी कुणी नाच गाणी सुद्धा केली. त्यावेळी आमच्या शिवानी, भगवान भोलेनाथांनी तांडव नृत्य सुद्धा केलेलं आहे.
आणि मग रात्रभर जागं राहिल्यानंतर भोलेनाथ सांब सदाशिव जिवंत राहिले. त्यामुळे हे भूसृष्टी, ही सृष्टी सगळी तरली गेली, जिवंत राहिली गेली. आणि तेव्हापासून या भोलेनाथाची महाशिवरात्र आपण आपल्या आपल्या पद्धतीनं, कोणी फलाहार घेतं, कोणी निराहार राहतं, कोणी फक्त पाण्यावरती, कोणी खाऊन पिऊनही उपवास आराधना करत असतं, कोणी शिवलीला अमृताचं पारायण करतं, कोणी नाही झालं तर फक्त 11 अध्यायच वाचतं, नाही झालं तर फक्त शिवस्तुती तरी वाचत असतं. काही ना काही प्रत्येक जण आपापल्या परीने आपापल्या पद्धतीने शिव उपासना करत असतात. शिव उपासना, शिवाची उपासना. 12 ज्योतिर्लिंग आहेत आणि या 12 ज्योतिर्लिंग 12 ठिकाणी वेगवेगळी, आणि त्या 12 ठिकाणची जी ज्योतिर्लिंग आहे त्या ठिकाणी ज्याला शक्य आहे तसं प्रत्येकजण जात असतं आणि शिवाची उपासना करत असतं. आणि त्याच ज्योतिर्लिंगाच्या पैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये असलेलं भीमाशंकर जे ज्योतिर्लिंग आहे, भीमाशंकर, त्याविषयी थोडंसं मी बोलते. भीमाशंकर या डोंगरावरती असलेलं हे भीमाशंकरचं मंदिर. आता हे भीमाशंकर डोंगर आहे आणि त्या डोंगरामध्ये पूर्वीच्या काळी जसे देव राहत होते तसेच राक्षस गण सुद्धा राहत होते. आणि भीम नावाचा एक राक्षस त्या डोंगरावरती राहत होता. आणि तिथं जो राजा होता सुदक्षिण म्हणून, तो राजा शिव उपासक होता. तेजस्वी असा राजा तो, शिवाच्या उपासनेचं तेज त्याच्या चेहऱ्यावरती आलेलं होतं. आणि अशी शिवाची उपासना करत बसलेलं असताना तो भीम नावाचा राक्षस त्या ठिकाणी आला आणि त्यांनी पाहिलं तर हा शिवाची उपासना करत आहे, शिवाचं लिंग समोर आहे आणि काढली तलवार आणि त्या शिवाच्या लिंगावरती मारली आणि बरोबर ते शिवाचं लिंग दोन भाग त्या लिंगाचे झाले आणि त्या ह्याच्यातून शंकर बाहेर आले. आणि मग त्यांनी रुद्र अवतार धारण करून त्या भीमाला ठार मारलं आणि त्या भीमाच्या नावावरून हे भीमाशंकर हे नाव त्या ठिकाणी प्रसिद्धीस आलेलं आहे. म्हणजे जिथं जिथं आपले भक्तगण आहेत, भक्तजन आहेत, त्या ठिकाणी आमचे भोलेनाथ त्या ठिकाणी पाठीशी उभा राहतात. जसे स्वामी आपल्या सर्वांच्या पाठीशी जसे आहेत, होते, आहेत आणि पुढेही राहणार आहेत, त्याच पद्धतीनं भोलेनाथ सुद्धा आपल्या भक्तांच्या पाठीशी नित्यपणे उभा राहत असतात. आणि मग आपण कुणाचीही सेवा करा, स्वामींची करा, शिवाची करा, फक्त निरपेक्षपणे ही सेवा केली की आपल्या भक्तांच्या पाठीशी अखंडपणे उभा राहत असतात. आणि स्वामी नेहमीच आपल्याला म्हणत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु अण्णा महाराज की जय.